गरुड पुराणानुसार तुमचा मुलगा, जावई, सून बनून कोण येतं? Garud Puran रहस्य. त्यांच्याशी तुमचं काही देणं घेणं बाकी असतं. ते घेणं देण्यासाठी ते या जन्मात तुमच्या पोटी जन्म घेतात. कधी कधी आपण असं म्हणतो की याने माझ्याकडून हे घेतलं, ते दिलं नाही, पण काय माहीत की ते त्यानं खरंच आपल्याकडून घेतलं की ते आपलं मागच्या जन्माचं काही देणं बाकी होतं. जो देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरून परत येणार आहे बरं का. कर्मफळ प्रत्येकालाच मिळतं, ते कोणाला चुकत नाही. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक शिपाई होता. त्याचा आपला असं कोणीच नव्हतं. ना बाप होता ना आई होती, भाऊ होता ना बहीण होती. त्याची जी काय पण काही मिळकत होती ते तो साठवून ठेवत असे. एके दिवशी त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होते. व्यापाऱ्यासोबत हळूहळू त्याची फार घट्ट मैत्री होते. काही दिवसानंतर व्यापाऱ्यानं त्याला सांगितलं की तुझं जी काही मिळकत आहे ते तू अशीच ठेवतो, त्यातून तुला काही फायदा होत नाही. पण जर तू माझ्याकडे व्यापारामध्ये लावशील तर तुला देखील त्याचा खूप फायदा होईल. शिपायाला ही गोष्ट पटली. त्याने विचार केला की माझं लग्न झाल्यानंतर या होणाऱ्या नफ्यामुळे माझ्या बायका मुलांचे जीवन खूप चांगले होईल आणि त्यामुळे त्यानं आपली जी काही मिळकत होती ती सर्व व्यापाऱ्याला त्याच्या व्यापारामध्ये जमापुंजी लावण्यासाठी देऊन टाकली. मित्रांनो, आता काय झालं की व्यापाऱ्याला आणखीन पैसे मिळाल्यामुळे त्याने आपला व्यवसाय वाढवला. त्यामध्ये त्याला खूप सारा नफा झाला. जो अगोदर जास्त श्रीमंत होता त्यापेक्षाही आता तो जास्त श्रीमंत, त्याच्याकडे ती श्रीमंती आली. तो खूप आनंदात राहू लागला. त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली. लढाई सुरू झाल्यामुळे शिपायाला लढाईवर जावे लागले. त्या लढाईवर जाण्यासाठी त्याला एक घोडी दिली. ती घोडी खूपच मदमस्त होती. तिला लगाम लावल्यावर देखील ती थांबायचं नाव घेत नसे. उलट लगाम लावल्यावर ती जास्तच पळत असे. असे करता करता ती घोडी नेमकी दुश्मनाच्या छावणीमध्ये जाऊन थांबली. तिथे दुश्मन आले आणि त्या शिपायाला पकडलं आणि त्याला शिपायाला ठार केलं. शिपाई मारला गेला. ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो खूपच आनंदी झाला, कारण आता नफ्याचा भाग होता आणि मुद्दल जी होती ती व्यापाऱ्याला कोणाला द्यायची नव्हती, कारण ज्यांच्याकडून घेतली होती तो शिपाई मरण पावला होता. शिपायाला कोणी वारस देखील नव्हता आणि म्हणून तो सर्व पैसे आता व्यापाऱ्याकडेच राहणार होते. असेच 2-3 वर्ष निघून गेले. त्यानंतर व्यापाऱ्याच्या घरी पुत्ररत्न झाला. व्यापारी खूपच आनंदित झाला. त्यानं पूर्ण गावभर मिठाई वाटली. व्यापाऱ्याचा तो मुलगा खूपच हुशार होता. त्याला खूप चांगले शिकवत.
होता. त्याच्या शिक्षणावर तो अधिक पैसे खर्च करत होता, ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. मुलगा मोठा होत होता तसा व्यापारी खूप आनंदी होत होता. जेव्हा मुलाचे शिक्षण वर जास्त पैसा तो खर्च करत होता, ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. जसा जसा मुलगा मोठा होत होता तसा तो व्यापारी खूप आनंदी होत होता. जेव्हा मुलाचे शिक्षण पूर्ण झाले, मुलगा मोठा झाला, तेव्हा व्यापाऱ्याने ठरवलं की आता आपला मुलगा मोठा झालेला आहे, तेव्हा आपण त्याचं लग्न करून द्यावं आणि सर्व कारभार त्याच्या हाती सोपवावा. मात्र आपण संन्यास आश्रम घ्यावा. त्याचप्रमाणे त्यानं आपल्या मुलासाठी मुलगी बघितली आणि मुलाचं लग्न ठरवलं. लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूपच आनंदात होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा खूप हुशार होता. त्याचं शिक्षण खूप चांगलं झालं होतं. आता मुलाचं लग्न झालं होतं आणि व्यापार वृद्धीही चांगली झाली होती. त्यानं आता विचार केला की आपण सर्व व्यापातून मोकळे झालो आहोत. पण लग्नानंतर काही दिवसानंतर मात्र मुलगा आजारी पडला. व्यापाऱ्याने सर्व काही केले, डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही करून पाहिले, पण मुलाला मात्र कशाचाही गुण येत नव्हता. जो जे सांगेल तो तो व्यापारी करत होता. व्यापाऱ्याने खूप सारे पैसे खर्च केले. व्यापाऱ्याच्या मुलाच्या प्रकृतीत मात्र काहीच फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टरांनी व्यापाऱ्याला सांगितलं की आता संपला आहे, तुमचा मुलगा वाचणार नाही. त्याला जो असाध्य रोग झालेला आहे त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्याचा मृत्यू होणार आहे. डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून व्यापाऱ्याला खूप दुःख झालं. त्याला काय करावं सुचत नव्हतं. तो खूप रडत होता. आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो. तेव्हा घरी जाताना त्यांना एक रस्त्यामध्ये एक सदग्रस्त भेटतो. त्याने व्यापाऱ्याला विचारलं, काय झालं, तुम्ही इतके दुःखी का आहात? हा माझा मुलगा आहे, हा खूप हुशार आहे, खूप शिकलेला आहे. त्याचं लग्न झालं आणि त्यानंतर तो आजारी पडला. मी खूप औषधे केली, पण आता डॉक्टर सांगत आहेत की हा वाचणार नाही. तेव्हा त्या गृहस्थाने सांगितलं की अरे, इतकीशी गोष्ट आहे, यासाठी तुम्ही इतके दुःखी का आहात? आमच्या गावात एक वैद्यबुवा आहेत. अगदी मेलेल्या माणसाला देखील खाडकन उठून उभं करतात. तुमचा मुलगा तर अजून जिवंत आहे. तुम्ही त्यांच्याकडे तुमच्या मुलाला घेऊन जा. ते तुम्हाला फक्त 2 आण्याचं औषध देतील आणि त्या 2 आण्याच्या औषधामुळे तुमचा मुलगा खाडकन उठून उभा राहील. हे ऐकताच व्यापारी खूप आनंदित होतो आणि तो पटकन आपल्या मुलाला त्या वैद्याकडे घेऊन जातो. वैद्याला पाहतात आणि 2 आण्याच्या पुड्या त्याला देतात आणि सांगतात, ही औषधं घरी घेऊन जा आणि आपल्या मुलाला घरी घेऊन गेल्यानंतर ती औषधं दे. वैद्याने दिलेली पुडी त्याला खायला आपल्या मुलाला व्यापारी घरी आल्यानंतर देतो. वैद्याने दिलेली ती औषधाची पुडी खाल्ल्याबरोबर त्याचा मुलगा मरण पावतो. आता मात्र व्यापारी खूप म्हणजे खूपच दुःखी होतो. त्याला काय करावं कळत नाही. तो रडतो, त्याची बायको रडते, नवी नवरी रडते, संपूर्ण गाव रडतं, सर्व वातावरण शोकाकुल झालेलं असतं. तेव्हा तिथून एक महात्मा जात होते. तेव्हा त्यांनी हे शोकाकुल वातावरण पाहिलं. तेव्हा ते तिथे आले आणि त्यांनी विचारलं, काय झालं, तुम्ही इतके सगळे दुःखी का आहात? तेव्हा तेथील एका गृहस्थाने महात्मांना सांगितलं की हा जो मुलगा आहे तो अगदीच तरुण होता, त्याचा आत्ताच लग्न झालेलं होतं आणि तो मरण पावला आहे, म्हणून सर्वजण दुःखी आहेत. ते महात्मा व्यापाऱ्याकडे जातात आणि त्याला म्हणतात, काय झालं, इतकं का रडतोस? तेव्हा व्यापारी म्हणतो, माझा मुलगा इतक्या तरुण वयामध्ये मरण पावलेला आहे, तर मी रडू नको तर काय करू? तेव्हा महात्मा म्हणाले, अरे पण त्या दिवशी तर तू खूप आनंदात होतास. व्यापाऱ्यानं विचारलं, कोणत्या दिवशी? महात्मा म्हणाले, ज्या दिवशी त्या शिपायाला त्याची जमापुंजी तुला दिली होती. व्यापारी म्हणाला, हो, त्या शिपायानं ती जमापुंजी माझ्या व्यापारात लावण्यासाठी दिली होती, त्यामुळे मी आनंदात होतो, कारण त्यामुळे माझा व्यापार अजून वाढणार होता. महात्मा म्हणाले, पण त्यानंतर सुद्धा तू खूप आनंदात होतास, तू खूप आनंद साजरा केलास, तू पूर्ण गावामध्ये पेढे वाटले. तेव्हा व्यापारी म्हणाला, कधी? महात्मा म्हणाले, जेव्हा शिपाई मरण पावला त्यानंतर जेव्हा तुझा मुलगा जन्माला आला त्या दिवशी तू पूर्ण गावात पेढे वाटले. व्यापारी म्हणाला, मरण पावला शिपाई त्या दिवशी मी आनंदात होतो, आता मला त्याचे पैसे परत द्यावे लागणार नव्हते. कुणी वारस नव्हता. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा मी मिठाई वाटली, कारण मुलगा झाल्यामुळे आनंदी होतो. मी देखील तेच म्हणत आहे. महात्मा म्हणाले, पण त्या दिवशी तर तुझे खूप अगदी जमिनीला पाय टेकत नव्हते, तू खूप आनंदात होतास. व्यापारी म्हणाला, कुठल्या दिवशी? महात्मा म्हणाले, ज्या दिवशी तुझ्या मुलाचा विवाह होता. व्यापारी म्हणाला, आता माझ्या मुलाचा विवाह होता. विवाह म्हटलं की आनंदच असणार, प्रत्येक वडिलाचं ते स्वप्न असतं. तेव्हा महात्मा म्हणाले, इतक्या सगळ्या दिवशी जर तू इतक्या आनंदात होतास तर मग आज का इतका दुःखी आहेस?
तेव्हा व्यापारी म्हणाला, आज माझा मुलगा मरण पावला आहे, त्यामुळे मी दुःखी आहे, मी रडत आहे. महात्मा शांतपणे म्हणाले, तू दुःख करण्याचं काही कारण नाही. तो शिपाई त्याच्याकडून जे पैसे घेतले होते ते पैसे परत घेण्यासाठी तो शिपाई तुझा मुलगा बनून आला होता. मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तो मिळालेला नफा त्याच्या शिक्षणावर तू खर्च केलास आणि त्याच्या राहणीमानावर आयुष्यभर खर्च केलास. त्याचं लग्न केलं त्यावेळी शिल्लक राहिलेली रक्कम खर्च झाली. शिपायाने तुला दिलेली मुद्दल संपली होती आणि त्यावर तुला जो नफा मिळालेला होता तो सर्व नफा दवाखान्याच्या रूपात खर्च झाला. आता सर्व खर्च झाल्यावर त्या पैशातून फक्त 2 आणे शिल्लक राहिले होते आणि ते 2 आणे तू वैद्याला the less. तिथे शिपायाचा सर्व विषय संपला. तो मुलगा मरण पावला. तेव्हा व्यापारी म्हणाला की शिपायाकडून पैसे घेतले होते ते वसूल करण्यासाठी शिपाई माझ्या मुलाच्या रूपात माझ्या घरी जन्माला आला होता. पण ही जी त्याची बायको आहे तिचं काय? ती तर आता इतकी तरुण आहे आणि इतक्या तरुण वयात विधवा झालेली आहे. तेव्हा महात्मा म्हणाले, ती शिपायाची घोडी होती. लढाईत शत्रूच्या छावणीत त्याला एकट्याला सोडून तरुणपणातच शिपाई मारला गेला होता. तिच्या मदमस्तीमुळे, गर्वामुळे ऐन तारुण्यात शिपाई मारला गेला होता आणि त्याची शिक्षा म्हणून तिला मिळाली. ती घोडी आता त्याची पत्नी बनून आली. तिने ऐन तारुण्यात म्हणून या जन्मात शिपायानं तिला तारुण्यात धोका दिला आहे. तुम्ही जे कर्म करतात त्याचे फळ तुम्हाला चुकत नाही. केलेले सर्व माणूस विसरतो, पण निसर्ग, सृष्टी हे कधीच विसरत नाही. आपलं आयुष्य पूर्ण करण्यासाठी प्रत्येक आत्मा पुन्हा येतोच. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा व आपल्या Marathi mangal चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण टाईप करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.